Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मुळात काय कोण कोणते आणि कोण कोणते हे आम्हाला कळत नाही.
आम्ही गटाराच्या मागे जाय मोकळे नाही.
पण आता काही काही जण सांगतात का देशात नेतृत्व मोदीचं पाहिजे.
सांगतात म्हणजे ज्यांना 1000 2000 मिळतात ना फुकटचे त्यांना पाहिजे.
खासदारच नको आम्हाला.
खासदार नको, मग देश चालवायचा कसा?
जे चालायचं जरांगे पाटलाच्या बाजूने, सरकारच निवडून द्यायचा नाही त्याला, म्हणा तिकडेच गोट्या खेळत बस.
खासदारच नको. ग्रामस्थांनी ठरवले.
मतदानच करायचं नाही कोणाला.
का मतदान का करायचं नाही?
काही सध्या राजकारणाचं म्हणजे एकदम कालाकित्था झालेला आहे.
हे दोन्ही बी जे उभे राहिले ना, दोन्ही उमेदवार बंडखोर आहे, इकडून ह्या पक्षातून त्या पक्षातून त्या पक्षात. का मोदी का नको?
नको नको, काय केलं त्यांनी?
शेतकऱ्यांना 6000 रुपये येतात.
हा, 6000 खाता का?
कृषीच्या योजना चालू आहे.
शेतकऱ्याचा विचार करीतो का मोदी? 2000लाच नटायचं का?
म्हणजे तुम्ही त्यांना पाहिलंच नाही.
पाहिलंच नाही त्यांना, कोण खासदार आणि कसं काय त्यांना आमच्या काय अडचणी त्या पाठी नाही काय नाही, मग काय त्यांचं मत देऊन उपयोग त्यांना.
आणि आमच्या गावची तीच परिस्थिती, आश्वासनच दिली जातात फक्त, बाकी काहीच घडत नाही.
भागामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये शेवटच्या गावापर्यंत पाणी आहे का, त्यांनी येऊन चौकशी करायला पाहिजे का नाही? मग आता ती चौकशी कोणी करायची?
नमस्कार, मी सतीश फापाळे, Maharashtra shahi news मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत श्री सद्गुरू दत्तांच्या या पावनभूमीमध्ये, संगमनेर तालुक्यातील पठार भागातील अकलापूर गावामध्ये. आणि खऱ्या अर्थानं लोकसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आणि आपण खऱ्या अर्थानं लोकांच्या या लोकसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. खऱ्या अर्थानं त्यांच्या मनातला भावी खासदार कोण हे आपण जाणून घेत आहोत. तर आपल्या या लोकसभा शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, त्याचप्रमाणे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, तसेच इतरही काही अपक्ष उमेदवार या लोकसभेच्या रणांगणामध्ये उतरणार आहेत. तरी या खऱ्या अर्थाने जनतेच्या मनामध्ये भावी खासदार कोण आहे, तर आपण या ठिकाणी अकलापूर गावामधून खऱ्या अर्थाने हा ग्राउंड रिपोर्ट घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी नागरिकांशी चर्चा करणार आहोत, तर त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत खऱ्या अर्थानं त्यांच्या मनातला भावी खासदार कोण. दादा, आता आपलं लोकसभेचं इलेक्शन लागले शिर्डीचं, तर याच्यामध्ये विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, काही अपक्ष उमेदवार आहेत. मग तुमच्या मनातला भावी खासदार कोण पाहिजे आपल्याला?
वाकचौरे.
वाकचौरे का? वाकचौरे का?
चांगला माणूस आहे.
माणूस तर आता लोखंडे पण चांगलाच माणूस आहे ना.
हा, पण आम्हाला वाकचौरे आवडतो बुवा.
हा, म्हणजे वाकचौऱ्यांचे काम आपला माणूस, आपला माणूस म्हणून काय म्हटलं लोखंडे, काय म्हटले तुम्ही?
आपला माणूस आहे ना तो.
मजा करतो याची.
हा, नाही, आता आपला मनातला भावी खासदार कोण आहे?
भावी खासदार लोखंडे.
लोखंडे का? लोखंडे का?
चांगला माणूस आहे.
म्हणजे चांगला म्हणजे कसा?
काम करणारा माणूस आहे. आम्हाला सभा मंडप दिलाय.
हा हा
सभा मंडप दिलाय गावामध्ये.
बर बर. अजून काय काम केलीत त्यांनी? अजून काय काम केलीत त्यांनी?
काय नाही, तेवढंच केलं फक्त आता.
म्हणजे सभा मंडप दिला.
मंडप.
यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं लोखंडे आहेत. तर दादा, तुम्ही काय सांगाल, आपल्या भावी खासदार कोण झालं पाहिजे आपल्या शिर्डी?
भाऊसाहेब वाकचौरे आघाडीचा झाला पाहिजे.
म्हणजे महाविकास आघाडीचा का? का?
कारण ज्यावेळेस उद्धव साहेबांनी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंनी काढली आणि कोर्टामध्ये निकाल खोटा दिला आणि आता जनतेच्या कोर्टामध्ये निकाल हा खरा झाला पाहिजे का बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे आणि हा वाकचौरे भाऊसाहेब जे आहे ते बाळासाहेब उद्धव ठाकरेचे उमेदवार आहेत.
हा हा बरोबर.
म्हणून आणि इथून मागे 10 वर्षापूर्वी ज्यावेळेस ते खासदार होते भाऊसाहेब वाकचौरे, ते कमीत कमी प्रत्येक गावात भेटी देत होते आणि प्रत्येक गावामध्ये धर्माच्या ठिकाणी दत्त, आमच्या इथं दत्त मंदिराच्या ठिकाणी एक मोठा सभा हॉल त्यांनी दिलेला आहे. आणि आपण जर पाहिलं शरद पवार साहेब असतील, त्यांनी सुद्धा पक्ष राष्ट्रवादीचा काढला आणि कोर्टामध्ये निकाल खोटा गेला. आता जनतेच्या कोर्टामध्ये निकाल हा लागला पाहिजे. मशाल चिन्ह आणि काय म्हणतात तुतारी याच्यावर सगळ्या लोकांच्या कोर्टामध्ये निकाल होणार आहे. त्यामुळं आघाडीचं जे सरकार आहे ते आपल्याला पाहिजे.
बरोबर. दादा, तुमच्या मनातला भावी खासदार कोण?
मशाल.
मशाल म्हणजे वाकचौरे.
वाकचौरे.
वाकचौरे का आपण हे म्हणताय म्हणून का?
त्याची काम चांगली आहेत, सगळ्या गोष्टी गावांना भेटी देणे, वेळे काळेला धावून येणे, अशा पद्धतीने चांगले आहे. आता जे खासदार जे आहेत वर्षातून एकदा येते, ते कोणाला भेटती सुद्धा नाही.
हा हा
निवडणूक आल्यावर येतात ते.
निवडणुकीपुरतेच येतात. तर या ठिकाणी आपण अजूनही काही ग्रामस्थ आहेत, बाबा आहेत इथं. बाबा काय, बाबांची प्रतिक्रिया घेऊ. बाबा काय म्हणतात बघूया. बाबा काय सांगाल आता आपला भावी खासदार कोण झाला? यांच्याशी बोललो आपण. दादा, तुम्ही काय सांगाल?
राजकीय आम्हाला काही कळत नाही.
मतदान करताना तुम्ही, हे राजकीय नाही, मतदान करताना तुम्ही
हा, मग राजकीय. हो, राजकीय मग काय आहे?
मग आता कौल देता तुम्ही मतदान करताना त्या जो उमेदवार तुमचा आहे,
कोणी आमचे जे कार्यकर्ते सांगतील ना त्याला देऊ.
म्हणजे कार्यकर्ते कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते?
आता काय ते पक्षच आम्हाला माहित नाही मुळात.
हा, अच्छा.
मुळात काय आहे? कोण कोणते ते आणि कोण कोणते हे आम्हाला कळत नाही.
म्हणजे या पक्ष बदलामुळे कोण कोणत्या पक्षात आहे, कोण काय
फार कळत नाही. आमचा असला तर तिकडे, तिकडचा असला तर इकडे.
म्हणजे खिचडी झाल्यामुळे उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे काय तुम्हाला कळत नाही.
100%.
मग मतदान कोणाला करा हा सुद्धा एकशे प्रश्न आज आपल्या मतदारांसमोर आहे, बरोबर का?
आता मलाच काही कळत नाही.
हा हा
का कळत नाही? वरतच राजकारण सगळं असं गड्डळलेलं आहे, आम्ही काय करणार? आमच्या एकतर आमच्या आधीच रेंज गेलेली अशीच आणि वरच्यांची तर कशी रेंज पाहिली ना, तर मग नक्की करायचं काय?
हा हा मग ते सत्तेमध्ये असल्यामुळे रेंज चांगली आहे त्यांची.
तर बघू आधी नंतर.
नंतर म्हणजे ज्यावेळी मतदान करायचं
कोणाला कोणाला विरोध नको.
हा, आपण मतदान तर करणार आहेच ना ते. भावी खासदार कोण पाहिजे तुमच्या मनामध्ये?
खासदारच मला माहित नाही नाव.
एक सदाशिवराव लोखंडे
अहो, ते मला माणसंच माहित नाही, नावच माहित आहे, ते कुठल्या पक्षी तेच माहित नाही मला.
म्हणजे अजून म्हणजे जेव्हा प्रचार होईल तेव्हा तुम्हाला उमेदवार समजून येईल. तर एक मिनिट दादा, तर या ठिकाणी जेव्हा उमेदवार रणांगणामध्ये प्रचार होईल त्यावेळी समजून येईल का आपला भावी खासदार कोण आणि उमेदवार कोण उभे, नाही का? तर आता या ठिकाणी आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि काय अपक्ष उमेदवार आहे. मग तुम्हाला काय वाटतं बुवा, या दोन्ही पैकी चांगला कामाचा कोण खासदार झाला पाहिजे?
आम्हाला मशाल चिन्हाचाच उमेदवार पाहिजे.
मशाल चिन्हाचा म्हणजे मग कोण आहे मशाल चिन्हावरती आता?
वाकचौरे.
वाकचौरे. मग वाकचौरेच झाले पाहिजे का?
झालेच पाहिजे.
म्हणजे त्यांच्या कामावर हा हा
काम आहे, नीती आहे. येत्यात जातात गावाला, आमच्या भेटी देतात, येतात का कधी?
लोखंडे का नको?
येतेच नाहीत ना गावाला, आलीच पाहिजे ना.
म्हणजे काम नाही केलं पण मतदारांना भेटले पाहिजे.
कामही नाही, मतदानापुरतेच येतात फक्त.
अच्छा अच्छा.
हो.
म्हणून तुमचं दादा तुम्ही यांच्या मताशी सहमत आहात का? दुसरं काय मत आहे आपलं?
नाही, दुसरं काय.
दादा तुमचं काय, दादा तुमचं काय वेगळं मत आहे का? का बरं हे म्हणतात तसंच करणार का?
ते म्हणतात त्याचे.
हे तुमचे नेते म्हणजे त्यांच्यासारखंच बा तुमचं मत आहे, त्यांच्या व्यतिरिक्त तुमचं काय वेगळं मत नाहीये. तर या ठिकाणी काही नागरिक आहेत बाकीचे, आपण बाबांना इकडे चर्चा करणार आहोत, तर त्यांच्याशी पण बोलणार आहोत. खऱ्या अर्थानं लोकसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण अकलापूर गावामध्ये आहोत आणि अकलापूर गावामध्ये खऱ्या अर्थानं लोकांच्या, आपण या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. बाबा, आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय, मग आता भावी खासदार, आता विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, काय अपक्ष उमेदवार उभे आता शिर्डी लोकसभेमध्ये, आपल्या मनातला भावी खासदार कोण झाला पाहिजे?
लोखंडे.
लोखंडे झाला पाहिजे का? लोखंडे का?
मोदीच्या बाजूचा आहे ना.
म्हणजे देशात नेतृत्व मोदीचं पाहिजे म्हणून लोखंडेला मतदान द्यायचं तुम्ही ठरवलंय, म्हणजे कौल तुमचा लोखंडे साहेबांना असणार आहे. तर त्यांचं नेतृत्व मोदीचं पाहिजे देशामध्ये. बाबा काय सांगाल तुम्ही?
जे बी होणार.
असू द्या ना, ते मी जात नाही विचारले तुमची. आपला भावी खासदार कोण झाला पाहिजे?
हो, आंबेडकर.
आंबेडकर, प्रकाश आंबेडकर, म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा तुमचा भावी खासदार झाला पाहिजे, म्हणजे त्यांच्यावरती तुमची भावना. परंतु आता त्या उत्कर्षाताई रुपवते ज्या आहेत काँग्रेसच्या कार्यकर्त्या, त्या बंड करून वंचित बहुजन आघाडीमधून उमेदवारी करू शकतात.
अकोल्यामध्ये उभे राहिले ना, अकोला तालुक्यात.
हा हा
उभे राहिलेले.
म्हणजे तुमचं वंचित बहुजन आघाडीलाच मतदान असणार आहे.
मतदान तिकडे जाणार.
तर या ठिकाणी दादा, तुमचं काय असणार आहे भविष्यामध्ये आपला कोण खासदार झाला पाहिजे, काय वाटतंय?
भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब वाकचौरे का?
काय आता गाडीनं फार शेतकरी गेली डाबी आहे, आता याच्यावर काय पाहिजे?
म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती तुम्ही मोदी सोडत नाही.
सोडितच नाही मोदी. सोडत
म्हणजे मोदी सरकारवर नाराज आहात तुम्ही का लोखंडे साहेबांवर नाराज आहात?
नाही, लोखंडे सरकारवर.
सरकारवर नाराज आहात. म्हणजे लोखंडे साहेबांच्या सरकारवरती नाराज आहे. आपण हॉटेलमध्ये घुसूया. तर हॉटेलमध्ये काय नागरिक या ठिकाणी नाश्ता करायला बसले, बाबा पण बसले. बाबा, आपला लोकसभेचं आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय, भावी खासदार कोण झालं पाहिजे? तुम्हाला सांगताच येणार नाही. तुम्हाला सांगता येईल का बाबा? तुम्हाला या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये हीच अडचण निर्माण होते की खरं उमेदवार कोण उभा आहे रणांगणामध्ये ते त्यांना अजून माहित नाहीये. तर भविष्यामध्ये जे काय प्रचारादरम्यान उमेदवार येतील आणि मग नागरिकांना माहित होईल. ग्रामीण भागातले थोडे नागरिक अशिक्षित असतात. या ठिकाणी बाबा राशन न्यायला आले. बाबा, घेतलं का राशन? बरं, आता आपला शिर्डीचं मतदान आहे आता भविष्यामध्ये, मग भावी खासदार कोण झालं पाहिजे? आता एक विद्यमान खासदार भाऊसाहेब सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, काय अपक्ष आहेत, यांच्यापैकी कोण झालं पाहिजे आता?
काय आपण सांगावं आता काय?
तरी पण बुवा तुम्ही मतदान करता ना?
कोण कोणतं आहे सांगा, लोखंडे कोणता?
आता लोखंडे साहेब जे आहेत ना ते आपले याचे शिंदे गटाचे आणि भाऊसाहेब वाकचौरे ते उद्धव ठाकरे गटाचे, म्हणजे मशाल चिन्ह एक धनुष्यबाण चिन्ह.
भाऊसाहेब वाकचौरे ठराविक झालं.
म्हणजे महाविकास आघाडी, म्हणजे महायुती नाही. पण आता काय काय सांगतात का देशामध्ये जर समजा मोदींचं नेतृत्व पाहिजे आपल्याला, मग सदाशिवराव लोखंडे निवडून आले पाहिजे.
ते मोदीचं आम्हाला नेतृत्व नकोच आहे ना.
मोदीचं नेतृत्व नकोय का? त्याच्या मागचं काय बा तुमच्या मनात अशी खतखत काय?
आम्हाला ते माल जर बाजार नाही कुठं काय नाही तर आम्ही काय करायचं?
मग शेतीविषयक धोरण त्यांची चांगली नाही असं म्हणताय, त्याच्यामुळे तुम्ही नाराज आहात मोदी सरकारवरती.
जगायचं कसं?
शेतीविषयक धोरण जे आहेत मोदी सरकारची, या बाबतीमध्ये हे शेतकरी नाराज आहेत. दादा, काय सांगाल आपलं भावी? नाही नाही, तरी पण तुम्ही मतदान अधिकार आहे ना तुम्हाला मतदानाचा?
अधिकार आहे.
हा, मग कसं नेतृत्व पाहिजे आपल्याला?
ते आपल्या देशाला पुढे नेऊ शकतात असं.
देशात नेतृत्व कोणाचं पाहिजे मग आपलं?
सध्या चांगलं तर डिजिटल म्हणलं तर मोदी सरकार.
मोदी सरकार पाहिजे. तुम्ही सुशिक्षित आहात ग्रामीण भागामध्ये. बाबा, तुम्ही काय सांगाल, कोण झालं पाहिजे आपलं खासदार आता लोकसभेला? खासदार कोण झालं पाहिजे शिर्डीचा?
का होईल कोणते?
हा? आपण तुम्ही मतदान तर करणार आहात ना कोणाला तरी?
मोदी होईल ना आपला.
मोदीच करायचं ना? मोदी शिवाय पर्याय नाही का?
काय करायचं?
नाही, मोदी सरकारमध्ये त्या सरकारवरती ते समाधानी आहेत. तर या ठिकाणी आपले काही कृषी सेवा केंद्र आहे या ठिकाणी, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. बाबा बसले, बाबा निवांत बसले. तर आता आपलं लोकसभेचं इलेक्शन लागले, यामध्ये विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, काय अपक्ष उमेदवार आहे. पण आता देशामध्ये नेतृत्व कोणाचं पाहिजे आपलं भावी खासदार?
देशामध्ये उद्धव साहेबांचं नेतृत्व पाहिजे, म्हणजे त्यांचा खासदार निवडून आला पाहिजे. मग त्यांच्या तिकिटावरती आता हे उभे आहेत आपले भाऊसाहेब वाकचौरे. तुमचा भविष्यात कौल या भाऊसाहेब वाकचौरेला असणार आहे. तर दादा काय सांगाल आता, तू चांगला सुशिक्षित, मतदान आहे का तुला? म्हणजे याच्यात नाव नोंदवलं नाही का मतदार यादीत? का वय का कम्प्लीट नाही आलं का अजून? नोंदवून घे नाव. मतदान हा खरा आपला अधिकार आहे. तर दादा तुम्ही काय सांगाल आता आपल्या भावी खासदार कोण झाला पाहिजे शिर्डीचा?
भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब वाकचौरे झाला पाहिजे.
उद्धव ठाकरे गटाला मानणारे माणसं आहे.
उद्धव ठाकरे कल असणार आहे आपला.
100%.
पण जर आता देशामध्ये काय काय बोलताय बाबा मोदीचं नेतृत्व पाहिजे, मग आता जर समजा त्यांच्या पक्षाच्या वतीनं म्हणजे महायुतीच्या वतीनं लोखंडे पण उभे आहेत, ते पण 10 वर्षे खासदार होते.
नाही.
याबद्दल काय सांगाल?
भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब वाकचौरेला त्यांचा कल असणार आहे. मोदी असू नाही तर कोणी असू, तुमचं काय असणार दादा मत? तुम्ही चांगले सुशिक्षित आहात, देशात नेतृत्व कोणाचं पाहिजे?
देशात नरेंद्र मोदींचंच नेतृत्व पाहिजे.
नरेंद्र मोदींचंच पाहिजे.
परंतु आम्हाला महाराष्ट्रात उद्धव साहेब ठाकरेंना मानणारे माणसं आहे आम्ही. संयमी नेतृत्व आहे. आणि उद्धव साहेब जरी पंतप्रधान पदासाठी उभे राहिले तर आम्ही तिकडे उद्धव साहेबांच्याच पाठीमागे जाणार. सर्वसामान्य जनता ही संयमी सुसंस्कृत नेतृत्वाला मानणार आहे, त्यामुळे आम्ही दुसरा विचार करू शकतो.
तुम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहात का?
हो, आम्ही बाळासाहेबांचे.
बरोबर आहे. बाळासाहेबांचे शिवसैनिक हे दुसरं कुठं मतदान करणार नाही हे आपण नक्की सांगू शकतो. दादा काय आपलं काय भावी खासदार? हा?
मोदी साहेब.
मोदी साहेब म्हणजे मोदी सरकारवरती तुम्ही समाधानी आहे का बरं?
समाधान.
का
बरेच योजना त्यांची. बरेच योजना आहेत. मी बरेच योजनाचा लाभ घेतला.
अच्छा, म्हणजे काय काय योजनांचा लाभ घेतला आपण?
घरकुल आहे, किसान सन्मान निधी आहे.
हा हा म्हणजे 6,000 रुपये महिन्याला येतात.
ते आहे. बरोबर.
म्हणजे मोदी सरकार सांभाळते.
मोदी साहेब समाधान.
पण काय काय शेतकरी सांगतात का
जाऊ द्या, त्यांच्या काळात काय होतं?
हा हा
कुठं कांद्याला बाजार होता का? कशाला होता?
म्हणजे काँग्रेसच्या काळात पण कांद्याला
दुधाला बाजार होता, त्यांच्या काळात लो बाजार होता.
हा. म्हणजे काँग्रेसच्या काळात पण बाजार नव्हता,
बाजार नव्हते त्यांच्या काळात.
म्हणून तुम्ही मोदी सरकार पाहिजे.
मोदी साहेब पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे.
बर बर, मोदी सरकार पाहिजे म्हणजे पाहिजे ते म्हणतात. या ठिकाणी दादा पण आहेत. दादा काय सांगाल आता भावी खासदार आपला शिर्डीचा कोण झालं पाहिजे? नाही, तुम्ही काय सांगाल दादा?
आता सध्या कोण कोण उभे आहे?
एक विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, एक माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि काही अपक्ष उमेदवार आहेत. मग आता मोदी सरकार पाहिजे केंद्रामध्ये काही जण बोलतायत, तर काही जण बोलतायत महाविकास आघाडी सरकार आलं पाहिजे केंद्रामध्ये.
आम्ही शिवसेना कट्टर आहेत.
हा हा
आम्ही गद्दाराच्या मागे जाय मोकळे नाही.
हा हा
भले विकास होणार तर ना हो, आम्ही शिवसेनाच मतदान करणार. आमचं 45 वर्ष त्याच्यातच गेलेले.
हा हा
कोणी काय केलं काय केलं आम्हाला काही पडे नाही आणि कोणीच काय केलेलं नाही.
हा हा
काँग्रेसने केलं नाही, काय नाही, पण बुवा एकच आहे सत्ताधारी आता उद्धव ठाकरे दिलीच पाहिजे होते, माझ्या मतात असं आहे. आता तुमचं काय, बाकीच्या मीडियावर काय असं ते नाही, पण इथं शिवसेना लागू शकते.
हा हा
हे संगमनेर तालुका शिवसेना उघड आहे.
म्हणजे तुम्ही बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहात, म्हणून ते बाळासाहेबांचे शिवसैनिक जे आहेत ते ते कधीच दुसरं मतदान करू शकत नाही. या ठिकाणी काही नागरिक आहेत, तर आपण त्यांच्याशी पण चर्चा करूया, त्यांचं काय मत आहे, आपला भावी खासदार कोण झाला पाहिजे शिर्डीमध्ये?
शिर्डीमध्ये वाकचौरे, भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब वाकचौरे का?
नाही, काम करायला चांगला आहे, तो येतो एवढे काळाला फोन बिन केले असं आहे बा.
म्हणजे जे मतदार आहे त्यांच्याशी जनसंपर्क चांगला आहे.
चांगला संपर्क आहे बा.
कामाच्या बाबतीत काय?
कामाच्या बाबतीत चांगलाच आहे त्यांचं.
मग लोखंडे काय काय वाटतं, लोखंडे
येतच नाही ते, येतच नाही ते.
म्हणजे मतदारांशी जनसंपर्क कमी असतो, त्यामुळे तुम्ही नाराज आहात.
लय कमी आहे, लय कमी आहे, फारच कमी. लय नाराज नाही, बरोबर. आम्ही मतदान नाही एकच मत आहे, एकच मत आहे.
दादा, तुमचं मत काय वेगळं आहे का याच्यात? तुमच्या सगळ्यांचं मत एकच आहे. तुमचं पण म्हणजे तुम्ही सगळे शिवसैनिक आहात, त्याच्यामुळे आपण गट बदली करूया, पुढे जाऊया थोडस. या लोकसभेचा रणसंग्राम या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण अकलापूर गावामध्ये खऱ्या अर्थाने ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेत आहोत आणि या ठिकाणी दुकानदार आहे, कृषी सेवक. दादा, तुम्ही काय सांगाल, भावी खासदार कोण झालं पाहिजे आपला?
वाकचौरे.
वाकचौरे का?
कामाचा माणूस आहे.
पण आता काय काय जण सांगतात का देशामध्ये मोदीचं नेतृत्व पाहिजे.
नाही नाही, मोदीचं काय पाहिजे, शेतकरी सगळा पर्याय केला त्यांनी, भुईसपाट केलं शेतकऱ्यांचं.
हा हा
कांद्याला बाजार नाही, दुधाचे बाजार घालवले. आज इथं दूध म्हणजे मोठा व्यवसाय आहे.
हा हा
पण आज केले 24 रुपये. 24 रुपये 1 लिटर दूध काढायला 30 रुपये खर्च आहे आणि सरकार देते 24 रुपये रेट.
हम्म, हम्म. हा हा
कसं परवडायचं शेतकऱ्यांनी? काय फाशी घ्यायची?
हा हा हा.
तेव्हा आहे ना, वाकचौरे कामाचा माणूस आहे, पाठीमागं होते, आता बी तेच पाहिजे आम्हाला. लोखंडे इकडे येत नाही, जात नाही, काही नाही.
म्हणजे तुम्ही मोदी सरकारवरती नाराज आहात.
नाराज आहे, नाराज.
बाबा, तुमचं काय वेगळं मत आहे का याच्याबाबत? भावी खासदार?
22 वाकचौरे कामाचा माणूस आहे. सामान्य माणसाचं काम करणार आहे.
हा हा
लोखंडे 10 वर्षे खासदार झाला, 3 वेळा आमच्या गावात आला.
हा हा
10 वर्षात, 10 वर्षात 10 लाखाचा एक सभा मंडप दिलाय. याच्या अतिरिक्त आम्हाला काही दिलं नाही, घेतलं.
हा म्हणून तुम्ही त्यांच्यावरती नाराज आहात.
10 वर्षात. नाराज आहेतच ना.
पण आता काही काही जण सांगतात का देशात नेतृत्व मोदीचं पाहिजे.
सांगतात म्हणजे ज्यांना 1000 2000 मिळतात ना फुकटचे, त्यांना पाहिजे. ज्यांना कष्ट करून खायचे ना त्यांना नाही पाहिजे.
म्हणजे ते शेतीमालाला बाजारभाव दिला
शेती बाजार म्हणजे काय करून शेतकऱ्याला उरलं पाहिजे ना.
हा हा
दोन गाड्या पिकवायच्या, रुपया उरत नाही. करायचं कोणच्या करता? दुसऱ्या करता पिकवायचे ना.
हा हा
त्याच्याकरता काय राहते? शेतकऱ्याचं काय राहते काय?
म्हणजे शेती मालाच्या बाजारभावाबाबत ते नाराज आहेत आणि त्यांचं मताचा जो कौल असणार आहे हा भाऊसाहेब वाकचौरे यांना असणार आहे. तर भाऊसाहेब वाकचौरे म्हणजे महाविकास आघाडी सरकारला त्यांचा कौल असणार. तर आपण या अकलापूर गावामध्ये सद्गुरू दत्तांच्या पावनभूमीमध्ये खऱ्या अर्थानं आलेलो आहोत आणि शिर्डी लोकसभेचा रणसंग्राम या कार्यक्रम. मावशी, काय सांगाल आता आपलं लोकसभेचे इलेक्शन लागले, तुमच्या मनातला भावी खासदार कोण झाला पाहिजे?
खासदारच नको आम्हाला.
खासदार नको, मग देश चालवायचा कसा?
ते चालायचं जरांगे पाटलाच्या बाजूने.
जरांगे पाटील म्हणजे तुम्हाला आरक्षण नाही दिलं म्हणून, म्हणजे आरक्षण हा बरोबर, भविष्यामध्ये काय आहे मग पोरांचं?
आमच्या पोरांचं काय? पोरांना 2-2 लाख आणि 4-4 लाख मागा, त्यांनी काय करायचं मग?
आरक्षण
आई बापाने फाशी घ्यायची का?
हम्म, हम्म.
मग
म्हणजे आरक्षण सरकारने दिलं नाही म्हणून तुम्ही खासदारच नको.
मग सरकारच निवडून द्यायचा नाही त्याला, म्हणा तिकडेच गोट्या खेळत बस.
असं करायचं.
हा.
पण मग देश चालवायचं म्हणलं काहीतरी आपलं एखादा खासदार तर निवडून द्यावा लागेल.
नाही, नाही, आम्हाला सरकारच नाही लागत.
सरकारच नको.
सरकार पासून आमचा काहीच नाही आम्हाला ना, मग काय
म्हणजे सरकारचा काही उपयोगच होत नाही आपल्याला.
उपयोगच नाही होत.
म्हणजे त्यांचं असं मत आहे का सरकारच नको. भाऊ, तुझं काय वेगळं मत आहे का? मग कोण भावी खासदार झाला पाहिजे?
आता सध्या तरी आम्ही अकलापूर ग्रामस्थांनी असं ठरवलंय.
ग्रामस्थांनी ठरवले.
का मतदानच करायचं नाही कोणी.
का मतदान का करायचं नाही?
काही सध्या राजकारणाचं म्हणजे एकदम कालाकित्था झालेला आहे.
पण आता मतदान हा प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार आहे.
आहे, पण कोणत्याच दृष्टीनं आता शेतकऱ्याच्या कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजारभाव नाही, त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी असं ठरवलंय की सध्या मतदान करायचं नाही. बहिष्कार करायचा.
मतदानावर बहिष्कार टाकायचा. पण आता देश चालवायचं म्हटलं आपल्याला खासदार वगैरे ते निवडून द्यावं लागेल.
आहे, आता सध्या नोटाचा विचार केलाय आम्ही.
नोटा म्हणजे ते त्यांच्या कामावरती नाराज असल्यामुळं सध्या नोटांना मतदान करायचं म्हणतायत ते. दादा, तुम्ही काय सांगाल, तुमचं काय भावी खासदार कोण झाला पाहिजे आपला?
खासदार असं योग्य उमेदवारच नाही वाटत खासदार बाबतीत कोणी आहे, दोन्ही
एक योग्य उमेदवार नाही का?
त्यांची कामच नाही काही ना.
हा हा
त्याच्यामुळे एक उमेदवार दुसरा द्यावा.
म्हणजे हे दोन्ही नको.
दोन्ही नको उमेदवार.
उमेदवार तिसराच पाहिजे. मग अपक्ष काही उमेदवार उभे राहणार आहेत.
तिसराच पाहिजे
आता उत्कर्ष रूप होते पण बंडच्या तयारीत आहे, काँग्रेसमधून बोलतायत का आम्ही अपक्ष म्हणून उमेदवार राहणार आहे.
जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जर कोणी उमेदवार आला तर आम्ही विचार करू शकतो.
म्हणजे जर मराठ्यांचा कोणी जर उमेदवार उभा राहिला तरच तुम्ही मतदान करणार, अन्यथा नोटाला मतदान करणार.
हो. अन्यथा नोटाला मतदान करणार.
तर मराठ्यांचा तुमचं काय दादा मत आहे याच्याबद्दल?
हे दोन्ही बी जे उभे राहिले ना, दोन्ही उमेदवार बंडखोर आहे, इकडून ह्या पक्षातून त्या पक्षातून त्या पक्षात, त्यामुळे आम्ही या नोटाचा विचार केलाय.
म्हणजे मग जर समजा तिसरा उमेदवार, तिसऱ्या आघाडीचा जर उमेदवार जरा उभे राहिला,
हा, तो मराठ्यांचा असला तर नक्कीच देऊ.
मराठ्यांचा असेल तर.
आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे.
म्हणजे तुम्ही आरक्षणामुळे आरक्षण मिळालं नाही म्हणून नोटांना मतदान आरक्षण मिळालं नाही म्हणून खऱ्या अर्थानं ते नोटांना मतदान करायचं बोलतायत.
नोटाला. नोटाला मतदान.
या ठिकाणी आपण अजूनही काही ग्रामस्थ आहेत, या ठिकाणी ताई आहे, ताई काय आपल्याशी बोलणार नाही वाटते. तर आपण या अकलापूर गावामध्ये खऱ्या अर्थानं लोकसभेचा रणसंग्राम, ताईंशी आपण थोडीशी प्रतिक्रिया घेऊया, ताईंचं काय मत आहे याबाबत. आणि खऱ्या अर्थानं आपला जर समजा भावी खासदार, ताई काय सांगाल, आपला भावी खासदार शिर्डीचा कोण झाला पाहिजे?
कोण झाला पाहिजे? शेतकऱ्यांच्या उपयोगी पडणारा.
शेतकऱ्यांच्या उपयोगी. मग आता हे जे इथून मागे जे खासदार झाले हे शेतकऱ्यांच्या उपयोगी पडले नाही का?
काय फायदा झाला दुधाचा, कांद्याचा?
हा.
काय केलं? इथून मागे जे खासदार झाले त्यांनी काय केलं?
मग शेतमालाला बाजारभाव नाही.
दिला पाहिजे लोकांना.
दिला पाहिजे, म्हणजे हमी भाव मिळाला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हो, हमी
तरी पण आता जर समजा देशामध्ये नेतृत्व काय बोलतात का मोदींचंच पाहिजे, तर मग सदाशिवराव लोखंडे विद्यमान खासदार आहेत त्या पक्षाची महायुतीमध्ये.
मोदींचं पाहिजे. मोदी हे चांगलेच आहे, प्रश्नच नाही. मोदी हे चांगलेच आहे, पण खासदार ज्याच्या ज्याच्या याच्यावरती तालुक्यांमध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांनी कामं केले पाहिजे त्यानुसार.
म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न खऱ्या अर्थाने सोडले मग आता तुमच्या मनातला भावी खासदार कोण?
सोडले पाहिजे, पाण्याचे, दुधाचे, कांद्याचे, शेतमालाचे.
सदाशिवराव लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे की अपक्ष उमेदवार?
आता वेळेला सांगू.
वेळेला म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न जो संसदेमध्ये मांडेल त्याच उमेदवाराला आम्ही मतदान करणार आहे असं त्यांचं मत आहे. या ठिकाणी तिकडून एक आजी येते, आजीचं पण आपण मतदान घेऊया. आता थोडीशी वेळ झाली, सकाळचं वेळ संपून गेली आहे आणि लोक थोडेसे शेताच्या कामाला त्यांच्या त्यांच्या गेले. आजी, आता आपलं लोकसभेचं इलेक्शन लागले, एक खासदार सदाशिवराव लोखंडे विद्यमान आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, दोन्ही पण उमेदवार उभे, काय अपक्ष उमेदवार आहेत. कोण खासदार झालं पाहिजे आपलं शिर्डीचं?
आपल्याला मोदी बिदी नाही लागत.
मोदी नको?
हा, नाही लागतच नाही.
का मोदी का नको?
नको नको, काय केलं त्यांनी?
शेतकऱ्यांना 6,000 रुपये येतात, कृषीच्या योजना चालू आहे.
हा, सहा हजार सहा हजार खाता का? मालाला आहे का बाजार?
म्हणजे
दुधाला आहे का बाजार? शेतकऱ्याचा विचार करीतो का मोदी? 2000लाच नटायचं का?
म्हणजे कृषी म्हणजे शेतमालाला बाजारभाव नाही म्हणून तुम्ही त्या सरकारवरती नाराज आहात.
हा, नाराज.
मग आता भावी खासदार कोण झालं पाहिजे आपलं नेमकं?
हा?
भावी खासदार कोणाला देणार तुम्ही?
आपलंच झाला पाहिजे.
आपलाच. आपला कोण आहे?
मोदी सोडून.
मोदी सोडून.
कोणी असू द्या, मोदी सोडून.
म्हणजे मोदी सोडून दुसरा कोणत्याही पक्षाचा उमेदवार असो. दादा, काय सांगाल तुम्ही, भावी खासदार कोण झाला पाहिजे?
वाकचौरे साहेब.
लोखंडे का नको?
काय केलं बीजेपीने?
लोखंडे यांचे ना शिंदे गटाचे आहेत.
आहेत ना.
हा, म्हणजे बीजेपीचे महायुतीमध्येच आहेत ते. म्हणजे काय नाराज आहे का तुम्ही त्या सरकारच्या बाबतीत?
ते सरकार आल्यापासून सगळ्या मालाला आहे ना, कुठल्याही मालाला बाजारभाव नाही.
म्हणजे बाजारभावाच्या बाबतीत बीजेपी सरकार.
मग आम्ही शेतकरीचे ना, आम्हाला ते महत्वाचं आहे ना.
हा, म्हणजे कृषीचे प्रश्न वगैरे, बाजारभावाचे हमी भाव वगैरे ते प्रश्न मांडले नाही मागील खासदार?
कोणीच नाही, 10 वर्षात नाही झालं ते.
मग वाकचौरे मांडतील असं वाटतं?
मांडतील.
मांडतील म्हणून तुमचा वाकचौरेला कौल असणार आहे. तर या ठिकाणी वाकचौरेलाच त्यांचा कौल असणार आहे, कारण शेतमालाच्या बाजारभावाबाबत शेतकरी नाराज असल्यामुळं त्या या ठिकाणी आपण काही तरुण बसलेत, त्या तरुणांना विचारूया, तर त्यांचा भावी मनातला खासदार कोण असणार आहे? दादा, झाला का फोन आपला?
फोन चालू.
फोन चालू आहे का दादा? आपला भावी खासदार कोण झाला पाहिजे शिर्डीमध्ये आता?
एक सदाशिवराव लोखंडे विद्यमान खासदार उभे आहेत, एक माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, काय अपक्ष उमेदवार आहे.
हा, या.
कोणाला तरी म्हणजे अजून तसं काही ठरवलं नाही तुम्ही. दादा, तुमचं काय मत आहे याच्याबाबत?
साहेब झालं पाहिजे.
वाकचौरे का का?
त्यांनी पहिले रेल्वेचे कामं केले, रेल्वेचे कामं गती ना आता नंतर त्यासाठी वाकचौरे आले पाहिजे.
हा हा
यांनी काय का आता खासदार त्यांनी आमच्या गावात आले सुद्धा नाही, पाहिलं सुद्धा नाही त्याने आमच्या गावात कसं आहे, काय आहे.
लोखंडे.
लोखंडेंनी कधी आलेच नाही आमच्या कधी गावात.
म्हणजे तुम्ही त्यांना पाहिलंच नाही?
पाहिलंच नाही त्यांना, कोण खासदार आणि कसं काय, त्यांना रस्ता नाही आम्हाला, काय नाही इथं गावात मध्ये.
अच्छा.
हा, आमच्या काय अडचणी त्या पाहती नाही, काय नाही, मग काय त्यांचं मत देऊन उपयोग आहे त्यांना?
म्हणजे अडचणींमध्ये सुद्धा खासदार नाही.
नाही नाही, अजिबात कधी आलेच नाही आमच्या खात्याच्यावर नाराज आहे आम्ही.
म्हणून तुम्ही नाराज आहे म्हणून त्यांचा कौल हा जो असणार आहे हा भाऊसाहेब वाकचौरे यांना असणार आहे. तर आपण या ठिकाणी काही 2-3 नागरिक आहेत, आपण यांच्या प्रतिक्रिया घेऊया. ताई पण आहेत दुकानामध्ये, ताईंना पण विचारूया भाऊचं काय खरेदी चालू आहे. तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकसभेचा रणसंग्राम हा कार्यक्रम चालू आहे आणि ताई काय सांगाल, भावी खासदार कोण झालं पाहिजे आपलं, लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे की अपक्ष?
आता मी काय सांगू?
तरी पण तुम्ही आता मतदानाचा अधिकार आहे ना आपल्याला?
मतदानाचा अधिकार आहे मला.
मग आता त्याच्यामध्ये कोणाला तरी मतदान करणार आहातच ना तुम्ही, मग कोणाला म्हणजे कौल असणार आहे तुमचा?
जे जनतेचं कल्याण करेल त्याला, बरोबर आहे का नाही?
मग आता हे दोन्ही पण आजी माजी खासदार आहेत आणि अपक्ष काय उमेदवार आहे, म्हणजे यांच्यापैकी कोण वाटतं जनतेचं कल्याण करेल आपलं?
एवढं नाही मला माहिती, पण जे जनतेचं कल्याण करेल त्याला मत द्यायचं. त्यांना फक्त आश्वासनं दिली जातात, कार्य काहीच होत नाही. आणि आमच्याही गावची तीच परिस्थिती, आश्वासनं दिली जातात फक्त, बाकी काहीच घडत नाही.
पाणी नाही नदीला.
म्हणजे
लोक फार असे ना, आता एवढं पाणी सोडे काय लोकांना पाणी गेलं सुद्धा नाही. नदीलाच पाणी नाही तर बाकीच्यांना कुठं आता पाणी भेटेल का? कुठंच पाणी नाही आणि नुसतं मतदान तर पाहिजेच. आता तसं बघितलं तर आता इकडे तुम्ही म्हणता का नाही खासदार लोखंडे, वाकचौरे पहिला बी खासदार झाला, नंतर लोखंडे झाला. कुठं लोखंडेने काय काय केलं आता, कुठं काय केलं त्यांनी इथे येऊन दाखवा लोकांना. पाणी आता नदीला पाणी नाही, लोकांना आता जनावरांना पाणी नाही, काय प्यायला पाणी नाही, एवढ्या अडचणी आहेत. अजून खासदार आलाय का? किती दिवसाने आला झाला असेल विचारा.
तुमचं काय मत आहे दादा याच्याबद्दल?
आपण नाही बोलू काय शकत.
का मतदानाचा अधिकार आहे ना?
अधिकार प्रत्येकाला आहे.
हा, मग मतदान करता ना तुम्ही?
मतदान करताय पण बुवा काहीतरी हे व्हावं म्हणून मतदान करणार आहे ना.
हा, काय व्हायला पाहिजे तुमच्या मनात?
पण आता असं राहतं, कोणाला काय आपण दुखू शकत नाही.
सगळ्यात महत्वाचं कसं आहे, शेतकऱ्यांना पाण्याची सुविधा सगळ्यात महत्वाची आहे. आता वर केंद्र सरकारमध्ये मोदीचं काम वैयक्तिक एकट्याचं चांगलं आहे.
चांगले.
आता इकडं सगळं आता आपल्या महाराष्ट्रात जर बघायला गेलं ना तर आता आपण सगळा सगळा खिचडा आपण बघतोय.
सगळं खिचडा झालेला आहे. आता जो तो आपला त्याच्या स्वार्थासाठी मी आमचं, अरे पण आता नाही, तू नंतर करणार, लोक मेल्यावर करणार का तू?
हा हा
काम कधी केलं पाहिजे? आज पाण्याची गरज आहे. आज पाणी नाही आणि नंतर पावसाळा पडल्यावर तुम्ही पाणी देणार आहे, मग आम्हाला तसं बी येते ना नैसर्गिक पाणी, येतंय का नाही? मग अशा टायमाला खरं मग महत्वाची गरज आहे का ना? आज खासदाराचा मतदानासाठी झाली सुरुवात, मग आता पाण्यासाठी एक चक्कर मारली पाहिजे बुवा या भागामध्ये, संगमनेर तालुक्यामध्ये शेवटच्या गावापर्यंत पाणी आहे का, त्यांनी येऊन चौकशी करायला पाहिजे का नाही? मग आता ती चौकशी कोणी करायची?
तुमचा पाणी प्रश्न आहे म्हणून तुम्ही त्यांच्यावरती नाराज आहे.
सगळ्यात महत्वाचं. नाराज म्हणजे नक्कीच कसं आहे, पाणी म्हणजे आज लय महत्वाची चीज आहे ना हो. पाण्याशिवाय जीवन आहे का? जनावरांचं बी नाही आणि माणसाचं बी नाही, सगळ्यांना पाण्याचीच गरज आहे का नाही?
ठीक आहे, चालेल. त्यांचा कौल कौल कोणाला असणार तुमचं भविष्यामध्ये?
कौल आहे ना, तो आहे ना इथं शेतकऱ्यांसाठी सगळ्यात पहिलं पाण्याची सुविधा करील आणि रस्ते, पाण्याची सुविधा, रस्ते हा, आणि शेतकऱ्यांना थोडं कुठेतरी पिकवलं त्याची 2 रुपयाचा त्याला भेटावा.
म्हणजे जो विकास कामे करेल. 2 रुपये हमी भाव मिळाला पाहिजे.
भाव भेटावा.
तर या ठिकाणी या ज्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया होत्या, खऱ्या अर्थानं मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये हमी भाव, हा हमी भाव शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे असे शेतकऱ्यांच्या या ठिकाणी व्यथा आहेत. त्याचप्रमाणे काही नागरिक सदाशिवराव लोखंडे म्हणजे मोदी सरकार केंद्रामध्ये मोदींचं नेतृत्व पाहिजे म्हणून सदाशिवराव लोखंडे यांना मतदान करणार आहेत. तर काही त्या सदाशिवराव लोखंडे यांच्या कामांवरती नाराज असल्यामुळं भाऊसाहेब वाकचौरे यांना कौल देणार आहोत. तर आपण हे अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया प्रत्येक गावातून घेणार आहोत. आता इतक्यावरतीच थांबतो. Maharashtra shahi news मराठीसाठी सतीश फापाळे, अकलापूर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.